आताची सर्वात मोठी बातमी. पिंपरी-चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी अजित पवार यांच्या मुंबई येथील बैठकीसाठी रवाना झाले असून ही आत्ताची पिंपरी-चिंचवड शहरातील सर्वात मोठी बातमी आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. राष्ट्रवादी काँग्रेसचा गड असलेल्या पिंपरी-चिंचवड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी हे अजित पवार यांच्या मुंबई येथील बैठकीसाठी रवाना झालेत. रविवार दिनांक दोन जुलै रोजी अजित पवार यांनी आपल्या काही समर्थक आमदारांसहित शिंदे फडणवीस सरकारमध्ये शपथ घेतली आणि अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. यानंतर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्याचे दिसत आहे. आज पाच जुलै रोजी मुंबईत दोन बैठका होत आहेत, एक शरद पवार यांची तर एक अजित पवार यांची. आजच्या दोन बैठकीतून हे स्पष्ट होणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आमदार आणि कार्यकर्त्यांचा कल कुणाकडे आहे. आताची ही सर्वात मोठी पिंपरी-चिंचवड शहरातील बातमी आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. यात राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरी-चिंचवड शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, माजी महापौर संजोग वाघेरे, माजी ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर, माजी नगरसेवक नाना काटे, राजू मिसाळ, मोरेश्वर भोंडवे, शामराव लांडे, समीर मासुळकर व इतर पदाधिकारी हे मुंबईकडे अजित पवार यांच्या होणाऱ्या बैठकीसाठी रवाना झालेत.